या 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 सांभाळू ना, होम टूर. हा या, हा आमचा हॉल आहे आणि ही खास जागा आहे आमच्या घरातली. ही आमची लायब्ररी आहे आणि माझ्या नातीचा स्टुडिओ आहे हा. म्हणजे इकडे ती सगळं चित्र काढणं, रंगवणं, गोष्टी लिहिणं, ते सगळं तिचं ती इकडे करते. आणि आमची लायब्ररी पण आहे. इकडनं बाहेर बघितलं ना तर खूप छान व्ह्यू आहे आपल्याला. आणि पुढे मोकळं आहे सगळं, फक्त हिरवीगार झाडी दिसते. म्हणजे तुम्हाला वाटणार नाही की आपण मुंबईत आहोत. इकडनं उघडायला लागेल. ही जाळी वगैरे ह्यासाठी की माकडं घरात येतात. म्हणजे आम्ही माकडांच्या प्रदेशात राहतो की ते आमच्या प्रदेशात राहतात, तो वाद आहे. पावसाळ्यात तर खूप छान वाटतं इकडे. इथे मस्त आम्ही दोघं सकाळी नवरा बायको बसतो आणि चहाचे घोट घेत घेत पाऊस बघतो, खूप मजा येते. आता पुढे जाऊया. हे लावायचं आठवणी ना, विसरायचं नाही का? नजर हटी दुर्घटना घटी, लगेच माकड आत येऊ शकतो तुमची नजर चुकवून. या, हे आमचं डायनिंग टेबल. माझं घर घरासारखं आहे, हॉटेलसारखं नाही, घरासारखं घर आहे आमचं.
आणि हे माझं स्वयंपाकघर. हा माझा प्रांत आहे. इथली मी अनभिषिक्ता सम्राज्ञी आहे. <laughs> हे माझं छान छोटंसं आटोपशीर, पण सगळ्या सुख सुविधांनी भरलेलं असं माझं किचन आहे. इकडनं आपण गेलो पुढे की इथे ही छान पेंटिंग्ज आहेत आणि हे माझ्या नातीने केलेलं पेंटिंग आहे. हे एक्झिबिशनला लागलं होतं तिचं नेहरू सेंटरला. ही आहे गेस्ट बेडरूम नाही म्हणणार मी. जेव्हा जेव्हा माझे आई वडील, आता वडील नाही पण आई येते किंवा कोणी असं घरातलं येतं त्यांच्यासाठीची ही खोली आहे खास. मुबलक असल्याकारणाने आम्ही खोल्या लहान लहान नाही ठेवल्या आहेत, खोल्या मोठ्या मोठ्याच ठेवल्यात. या वरती जाऊया. ही इथे पण इतकी भरपूर जागा आहे. मी तिकडेचा लाईट लावून ठेवते म्हणजे तुम्हाला दिसेल. ही माझी कोठीची खोली आहे. इथे सगळं आपलं जे एक जास्तीचं सामान वगैरे असतं
ओके ओके ओके.
ते इकडे ठेवते. आणि त्या बाजूला सगळं वॉशिंग मशीन, कपडे धुणं, भांडी घासणं हे सगळं त्या बाजूला होतं. आणि इकडेही बाकीचं एक्स्ट्राचं जे आपलं काही सामान असतं <clears throat> ते ठेवायला जागा आहे. जपून या वरती. या, ही आमची फॅमिली रूम आहे. ही नात आहे माझी. आणि हे इथे असं आमचं कोलाज आहे लावलेलं, त्याच्यावरती मी हे करते म्हणजे तुम्हाला.
सगळ्यांनी फोटो आहेत का ते?
हां, ही माझी आई आहे. मी म्हटलं ना राष्ट्रपती, हे जेव्हा पुरस्कार मिळाला तेव्हाचा फोटो यायचा, राष्ट्रपती पुरस्कार मिळाला तेव्हाचा. आणि हे बघा, मी म्हटलं ना कक्का किकूमध्ये मी बॉयकट मधली मी आहे.
आणि ह्याच काका किकू मधला दुसरा फोटो दाखवते, त्याच्यामध्ये दोन वेण्या घातलेली मी आहे. नाही नाही ह्या नाही, हा तर मी कॉलेजमध्ये असताना माझे खूप लांब होते केस, आईचे, माझे, माझ्या लेकीचे लांब आहेत, माझ्या नातीचे लांब आहेत केस, रोहिणीचे किती लांब होते केस.
हो का?
हे बघा माझे, ही हा माझा फोटो आहे.
तुमचा फोटो का?
हो
किती वेगळा वाटतो ना?
वेगळी वाटते ना. ही माझी बहीण दीदी, हे मेहुणे आहेत माझे.
अच्छा.
हा शशांक माझा नवरा, ही मीच आहे.
अच्छा. किती वेगळं ना दिसतं.
<laughs> ही मुलगी आहे, ह्याच्यात दाखवते दुसऱ्या फोटोमध्ये. ही बघा, ही मी आणि माझी मुलगी आहे. ही आहे मुलगी.
जुने असतील ना ते ते काढून घेतले फ्रेम पूर्ण.
हो हो खूप. हे सासू सासरे आहेत माझे, हे सासरे आहेत माझे वसंत निनावे, आणि या माझ्या सासूबाई. स्वाती रोहिणीचा पण आहे याच्यामध्ये फोटो. ही रोहिणी आहे इकडे,
रोहिणी वाटत नाही पण ना?
ही रोहिणी आहे, ही स्वाती आहे.
हा हा, आता वाटली.
असं सगळा आठवणींचा कोलाज छान वाटतो बघायला. हे देवघर आहे आमचं. म्हणजे जागा मोठी असल्यामुळे थोडं आपण देवासाठी स्वतंत्र चांगली एक जागा तयार करू शकतो, तशी ती करायची होती आम्हाला.
हा, मस्त.
ही मास्टर बेडरूम आहे आणि पुढे तिथे आतमध्ये चला, म्हणजे छान तुम्हाला आणखीन एक छान सरप्राईज आहे.
सरप्राईज.
हे बघ,
हो, बेडरूम मध्ये झोपाळा छान वाटतंय.
झोपाळा आहे. म्हणजे कितीही उशीर झाला शूटिंगला, म्हणजे रात्री दोन ते दोनची शिफ्ट जरी असली तरी मी इकडे निदान दहा मिनिटं तरी बसते आणि मगच झोपते. मला आवडतो म्हणून खास माझ्या नवऱ्याने हा इथे लावलेला आहे झोपाळा. आणि जे काय झो-, झोपायच्या आधी देवाचं नाव घ्यायचं असेल ते मी इथेच बसून घेते.
सुंदर.
आणि आणखीन एक म्हणजे इथे अशी व्यवस्था केली आहे, हे बघा पूर्ण उघडं आहे हे वर, हे वरती करून तुम्हाला दाखवते. माझ्या नातीने इकडे काय काय बांधून ठेवलंय, तिचा बाहुलीचा झुला आहे तो.
हो.
हा, इथे जर झोपलं तर पूर्ण आकाश दिसतं आणि रात्री चंद्रप्रकाश पूर्ण तुमच्या अंगावर येतो.
हा. हो.
तर तशा पद्धतीनेच म्हणजे त्यांनी तसं शशांकने त्याचं डिझाईन केलंय, तो आर्किटेक्ट असल्यामुळे.
स्वतः आर्किटेक्ट असल्यामुळे एकदम सगळा विचार करून अगदी छान केलंय त्यांनी.
होय होय.
विश्रांतीची खोली थोडं थोडक्यात त्यांची.
हा, ही मस्त इथे आणि इकडे ही माझ्या लेकीची खोली आहे. हां, लेकीची होती पहिल्यापासून खोली, ती आम्ही तशीच ठेवली आहे. आता तिचं इथे ऑफिस असतं, म्हणजे ती तिचं काय काही काम असेल तर ती ही तिची चेअर आहे, असं हे तिचं ऑफिस आहे इकडे.
मस्त.
हां, हे तिचे फोटो आहेत. आणि इथे मागे ह्याच्या पलीकडे मागे नॅशनल पार्क आहे.
इथे का?
हां, ह्या ह्याच्या मागची लेन लेन आहे ती नॅशनल पार्कची.
ओके. निसर्ग म्हटलं की छानच वाटतं पण.
आंबे तर आम माझी नात हाताने काढते आंबे आमच्या झाडाचे. प्रिया आज माझी नसे साथ द्याया, नको धुंदवारे नको चांदण्याया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया, फुले सान झेलू तरी भार होतो, पुढे वाट साधी तरी तोल जातो, कुणाला कळाव्या मनाच्या व्यथाया, प्रिया आज माझी नसे साथ द्याया, नको धुंदवारे नको चांदण्या या, प्रिया आज माझी.
वा वा, क्या बात.